नमस्कार मित्रांनो, आज बघा आमच्या आईचं जरा धावपळ चालली. सकाळचं भाजीचं नियोजन आहे. काय भाजी बनवायची दाखवतो मित्रांनो. आज काय भाजीचं नियोजन आहे?
आज भाजी बाई ही काही आपल्याला चण्याची भाजी करायची आज.
हा अगो गो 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 गो. आज हुसळ बनवल्यासारखीच आहे चण्याची भाजी मित्रांनो.
चना बी हा मग काय, हा ही काही आता मी कांदा चिरते ना.
आज तर एकच नंबर आहे, माझ्या आवडीची भाजी ही तर.
हा
कांदा चिरून
कोणाला बी बी आवडत नाही तू मग काय चला काय सोपं आहे काय.
आ चणा एकच नंबर आहे मित्रांनो, एकच नंबर काम आहे.
हा
बघा आज मित्रांनो चण्याची भाजी बनवायची दाखवतो तुम्हाला.
हा
एकच नंबर काम होणार आहे मित्रांनो.
ही काय कांदा आहे.
अग ग ग ग ग ग. हाय, आज लयच कांदा बिंदा जिरे बिरे मग झणझणीत काम निसतात.
हा हा आता भाजीला सामान वापरल्याशिवाय चवदार भाजी होत नाही.
हा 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 हा
सामानच वापरावं लागतं रे.
चाकू बी चांगला चालतोय की कना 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 कना.
चाकू लय भारी आहे.
आ
चाकू इथं नाही भेटत.
अरे वा,
चाकू लय झाला दे.
किती कापत आहे त्याने, करा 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 करा.
यो चरा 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 कापत हो, लय भारी कापतो चाकू.
हा म्हणा, हे का हे का ए एकच नंबर काम चाललंय मित्रांनो.
केव्हा गेलं ना तर ती चाकू पुण्याहून आणावा.
हा आपल्याला अजून एखादा आणावा शिल्लक असावा.
हा निकिता पप्पाला सांग.
आज सांगन निकिता फोन आल्यावर, शनिवार रविवारी फोन येतो ना.
हा हा असलं म्हणायचं. दोन चक्कू दोन चाकू सांगितले तर आपल्याला आजीने.
बरं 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 आज ते सांगन, आज नाही पण आता शनिवार रविवारी सुट्टी असते.
पप्पाला बी सुट्टी असते रविवारची.
हा
मग चाकू बाजारात बघायचा म्हणा. अहो चाकू लय भारीत ग. आदो पप्पाला सांगा काय चाकू म्हणा, आम्हाला दोन चाकू दिला म्हणून.
हा हा
ए आज कांदा बिंदा झणझणीतच होईन आज. पिवळी रस्सी तीन चटणी टाकून रस्सी चालली आज.
हा हम्म
चला मित्रांनो दाखवतो तुम्हाला कशी भाजी बनवायची अजून.
हा
तोपर्यंत आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. अजून तुम्हाला नवीन कार्यक्रम दाखवतो, भाजी कशी बनवायची दाखवतो, खातानी दाखवतो कशी टेस्ट झाली भाजी मित्रांनो. चला
हळद टाकते ना.
हा.
इकडं बघत तू कडे इकडं बघते का, दिसतंय ना. हे बघ आता हे टाकते बघ मी.
हरभरा
हा चणा येतं.
धुवून घेतले तर.
हा नाही तर काय बिघडलं नाही काय.
ह्याच्यात परतायच्या. पाणी उचल करू.
थोडी नमक टाकायची, चवी लागन तशी.
हा आता ही काय मीठ टाकते ना मी.
हा.
हो मीठ टाकलंय बघ. दिसतंय का ग मिरची?
दिसतंय.
तेल ओतावं लागतं कमी पडल्यावर. पाणी ओतू दे बघ.
हा.
आता कुठं टाकी ते ना
हा.
बघितलं का? अहो
हम्म.
आता हे बघ भाजी शिजन बघ आता ही.
हम्म.
हा
नमस्कार मित्रांनो, हो का आता भाजी झाली आहे, तुम्हाला दाखवतो. आता जेवायला या मित्रांनो, तुम्हाला दाखवतो सगळं व्यवस्थित. भाजी दाखवा मोर येऊन. आज काय नसते लाल भडंग भाजी आहे मित्रांनो.
आज लय भारी भाजी.
हा एकच नंबर आहे हो का,
आज काय भाजी हॉटेल मधल्या आणि सुकी भाजी हा
सुकी भाजी आज.
लय सुकी नाही म्हणते,
थोडी रस्सी आहे, अंगापुरता रस्सा.
अंगात करावं लागतो लय डळवणी तरी काय करायचं.
एकच नंबर झाली मित्रांनो.
बस झालं.
तेव्हा आमच्या आईच्या भाकरी चालल्यात.
आता भाकरी भाजी झाली म्हणजे भाकरी करावं लागतं ना, भाकरीला लागतातच खायला.
हे काय जरा नाही का बाई, नाही का बाईला आमच्या शाळेत जायचे उरकून, त्याच्यामुळे लवकर स्वयंपाक करावा लागतोय. शाळेचा टाइम होतो ना, मग आता शाळेत जावंच लागतंय ना.
कशाला त्याला जेवाय नको का तिला?
हा, सकाळचं थोडं थोडं जेवण करून.
शाळा जावं लागतं, हिरबळ उपाशी.
हा हा, असं चाललंय मित्रांनो. तुम्ही पण जेवायला या मित्रांनो. दिसतंय का माझं ताट मित्रांना?
दिसतंय.
अरे वा, बघतो ना कसं काय झाली भाजी मित्रांनो. एकच नंबर भाजी झाली, क्वालिटी
निकिता भाजी कशी आहे का?
एक नंबर झाली.
हा पुढं ढकलू तिच्याकडे.
लय भारी झाली गडे झणझणीत. कांडान कुटान राहतंय मित्रांनो, त्याशिवाय चव लागत नाही आम्हाला.
भाजीला तशी कशी भाजी गोड लागन, भाजीला बी घालावं लागतं, जटावं लागतं तिला.
असं चटल्याशिवाय काय.
मग तशी भाजी होती का?
एकच नंबर झाली. प्लेटमध्ये घ्या ना ठेवायला, हातात ठेवायची काय, प्लेटमध्ये ठेवायची, लागत तशी घ्यायची. या मित्रांनो तुम्ही पण जेवायला आपल्या घरच्या आईच्या हातचं खात जावा मित्रांनो. खूप सुंदर भाजी आहे मित्रांनो, एकच नंबर भाजी झाली मित्रांनो. तुम्ही पण जेवायला. आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा मित्रांनो. कमेंटमध्ये सांगा मित्रांनो भाजी कशी झाली. चला तोपर्यंत मित्रांनो बाय.